आज आपल्या पठार भागाच्या वतीने व गारगाव पंचकृषीच्या वतीने माझी संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपण सर्वांनी सत्कार ठेवला आणि त्या सत्काराच्या प्रसंगी इथं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, मार्केट कमिटीचे माजी डायरेक्टर नानाशेठ भालके, त्याचप्रमाणे आपले दुसरे मार्गदर्शक व काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे मार्गदर्शक सर्जेरावजी धमधमे साहेब, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे विद्यमान संचालक व अकलापूर गावचे सरपंच वाघ साहेब अरुण शेठ वाघ, त्याचप्रमाणे सध्याचे संचालक मार्केट कमिटीचे आंबी खालसा गावचे माजी सरपंच आपल्या सर्वांचे मित्र सुरेश शेठ कानोरे, त्याचप्रमाणे देवीदास भाऊ शेळके, आपले ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते साहेबांपासून काम करत असणारे दिलीप अण्णा आहेर, त्याचप्रमाणे आपले काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व देवस्थान ट्रस्टचे ट्रस्टी संपतदादा आबाळे, दत्तूदादा आबाळे, रविभाऊ डोंगरे, त्यांचे सर्जेराव दादा, रमेश भाऊ पोपटराव, त्याचप्रमाणे खंडाळा गाव लेंडे सर, त्याचप्रमाणे आंबी खालसा गावचे विद्यमान सरपंच आमचे मित्र बाळासाहेब डोले, आपल्या सर्वांचे मित्र व पत्रकार गणेशजी आहेर, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माऊली शेठ आहेर, ज्यांनी आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये मंडल अधिकारी म्हणून अतिशय उत्तम काम केलं, असे आमच्या मार्गदर्शक बाबा पाटील आहेर, बोरबन गावचं माजी सरपंच, बोरबनगाव या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव केलं गावाचं, असे आमचे मार्गदर्शक ज्ञानदेवदादा गडगे, त्याचप्रमाणे काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आंबी गावचे दत्ता भाऊ शिंदे, गारगावचे माजी सरपंच सुरेश शेठ गाडेकर, आमचे सुनील आहे, आहे दादा, तर नागरमधलं कैलासराव, सर्वच आता प्रमोद आहे, उमेश आहे, सागर आहे, पप्पू शेठ आहे, रवी आहे, सर्वच जण आज इथं उपस्थित आहे, सर्व तरुण कार्यकर्ते. खरोखर आज आपण सर्वांनी माझा इथं सत्कार ठेवला. काल संध्याकाळी मला आपला सर्वांचा मित्र पिसाळ, राजवर्धन पिसाळ यांचा फोन आला की आम्हाला घारगाव गावाने आपल्या पंचवीस वतीने आम्हाला सत्कार ठेवायचा, तुम्ही 10 वाजता उद्या या. आणि या छोट्याशा वेळेमध्ये आपण सर्वजण खूप संख्येने, मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि मनापासून तुम्ही सर्वांनी माझा तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार केला, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो आणि असंच प्रेम माझ्यावरती कायम राहू द्या अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरोखर पठार भागाच्या वतीने पठार भागाने खूप खूप प्रेम केलं. खरोखर पठार भागाविषयी जर सांगायचं ठरलं, आपण सर्वांनी सांगितलं की जुन्या काळी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांबरोबर आपल्या इथे गोटागावचे कैलास नाथाबाबा शेळके असतील, कुंडेगावचे शेळके दादा असतील, त्याचप्रमाणे पठार भागाचा विकास आणि तालुक्यात सहकारामध्ये त्यांचं नाव घेतलं जसं असेल प्रभाकरराव भोरसाहेब असतील, यांचं नाव घेतल्याशिवाय का काँग्रेसची आपलं जो कोरम पूर्ण होत नाही. आणि या लोकांनी त्या काळी खूप चांगलं काम केलं. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांबरोबर, राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेबांबरोबर यांनी पठार भागामध्ये तालुक्यात खूप चांगलं काम केलं. त्याच्यानंतर सुद्धा आपल्या पठारामध्ये खूप चांगले नेते तयार झाले. तर नाना शेठ, आपण सर्वजण एकत्र पद्धती सर्वांनी एकत्र काम केलं आणि खरोखर आपल्या सर्वांची ओळख झाली मागच्या 15-16मध्ये. आणि आपण सर्वांनी माझ्यावरती खूप प्रेम केलं. मला तुम्ही पहिल्यांदाच जिल्हा परिषदला उभं राहण्यासाठी आपण सर्वांनी मला इथं उभं केलं, निवडून आलो. आणि खरोखर साहेबांनी, थोरात साहेबांनी जिल्हा परिषद सभापती होण्याची संधी दिली. तेव्हासुद्धा पठार भागाला जिल्हा परिषद सभापती होण्याचा मान पहिल्यांदाच भेटला आणि तो आपण सर्वांनी निवडून दिला आणि साहेबांनी दिल्यामुळं तो ते करण्याचा योग आला. सभापती झालो, काँग्रेस पक्षाचा गट नेताही जिल्हा परिषदेमध्ये झालो. एका टर्ममध्ये सगळे पद जे जिल्हा परिषद असतात ते भेटले. याच्यामध्ये खरोखर तुमच्या आपण पठार भागाने जे माझ्यावरती प्रेम केलं, एक एक मत देऊन मला निवडून आलं, यामुळे जे शक्य झालं. आणि खरोखर राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, डॉक्टर तांबेसाहेब असतील, नाशिक पूर्वेचे आमदार सत्यजित तांबेसाहेब असतील, यांचा असलेला विश्वास आणि त्या विश्वासाने त्यांनी आपल्याला सर्व पदे दिली. खरोखर माझी जी राजकीय सुरुवात आहे, राजकीय सुरुवात माझी 10वीपर्यंत बाहेर होतो. 10वीनंतर 11वी 12वीला जेव्हा संगमनेरमध्ये आलो, संगमनेरमध्ये आलो सत्यदादा माझे मित्र आले, राजकारणाची सुरुवात झाली. NUCIच्या विद्यार्थी संघटनेमध्ये अध्यक्ष, शहर अध्यक्ष होतो आधी 2002 ते 2006, 2006 ते 2012-13पर्यंत संगमनेर तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष होतो. त्याच्यानंतर शिर्डी लोकसभा युवक काँग्रेस उपाध्यक्ष होतो. आणि संघटनेमध्ये काम करल्यामुळे म्हणजे मित्र झाले, खूप म्हणजे खूप तरुण मित्र झाले आणि कामाची सोडवणूक कशी करायची या पद्धतीने कायम शिकण्याचा योग आला. जो 25 वर्षापासून मी राजकारणामध्ये काम करतोय. राजकारण करत असताना खूप खूप चांगले लोक मित्र झाले, खूप चांगल्या लोकांचं काम करण्याची संधी भेटली, गोरगरिबाच्या याच्यापर्यंत जाण्याचा मला योग आला. मला आठवतं की प्रांतसाहेब ही काकुसे साहेब होते आणि तहसीलदार संदीप आयर होते. त्यावेळेस सेतू कार्यालयामध्ये दाखल्यांसाठी खूप गर्दी राहायची. एक दिवस असं झालं की 2 दिवस फॉर्म भरायला राहिले आणि हजारो लोक तहसीलमध्ये आले आणि दाखलेच भेटत नव्हते. तर आम्ही रात्रीचं 10 वाजता तहसीलमध्ये आंदोलन करून रात्री 10 वाजता तहसील कार्यालय उघडायला लावलं, प्रांत कार्यालय उघडायला लावलं आणि सेतू कार्यालय रात्रभर चालू ठेवून प्रांतसाहेब, काकूसाहेब असतील, आयर साहेब असतील, पहाटे 4 वाजेपर्यंत दाखले करत होते. असे प्रत्येकच लोकांना मदत करण्याचा आपण काय प्रयत्न केला. जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर सुद्धा, सभापती झाल्यानंतर सुद्धा मोठ्या गटामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषद निधी देण्याचा आपण कायम प्रयत्न केला. अशी कोणतीही वाडी वस्ती किंवा गाव राहिलं की आपण जिल्हा परिषद निधी दिला नाही. शिवाय देवस्थान असतील, श्री क्षेत्र देवस्थान अकलापूर असेल, श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान आपण कोठे असेल, या सर्वांवरती थोडे थोडे पैसे देण्याचा आपण कायम प्रयत्न केला. आणि एकही वाडी वस्ती आणि एकही गाव राहिलं की आपण काम दिलं नाही. जिल्हा परिषद माध्यमातून आपण खूप खूप निधी आणला. तो निधी आणून लोकांच्या घरापर्यंत, लोकांच्या वैयक्तिक जीवनापर्यंत जाण्याचा मला त्या दृष्टीने प्रयत्न करण्यात आला. खरोखर आत्ता सुरेशरावांनी सांगितलं की याच्या कोरोनाच्या काळामध्ये हॉस्पिटल कुणीच जात नव्हतं, बेड शिल्लक नसायचे. मी स्वतः हॉस्पिटल जायचो, बेड असले तर बेड करून द्यायचो आणि ज्यांना शिल्लक म्हणजे बेड शिल्लक नसताना डॉक्टर सगळ्या डॉक्टरांना विनंती करायची एखादं बेड द्या. आणि आपले पेशंट जेवढे पठार भागातले होते प्रत्येक पेशंटला मी ICU जाऊन भेटणार मी एकटा होतो. असा एकही दिवस गेला नाही की मला फोन आला आणि मी हॉस्पिटलला गेलो नाही. खूप प्रयत्न केला. त्याच्यानंतर आपण इथं आपण इथं कोविड सेंटर पण चालू केलं होतं. आंबी खालसामध्ये असेल, सावळे पठार अशा बऱ्याच ठिकाणी गोट्यामध्ये आपण खूप चांगलं कोविड सेंटर चालू केलं होतं. आणि त्या काळामध्ये आणि म्हणजे आपलं घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये इतकी वाईट परिस्थिती होती, तिथं सुद्धा आपले पेशंट, कारण की बाहेरचे नवीन नवीन कोणतेही प्रायव्हेट हॉस्पिटल घेत नव्हतं, पण तिथं जाऊन पेशंट हे करणं, त्यांना मदत करणं करण्याचं काम त्या काळी केलं. तिथं आपण गेलो तर काँग्रेस पक्षात सुद्धा चांगले दिवस येतील, तालुक्यामध्ये सुद्धा आपलं परत चांगल्या प्रकारे एक चांगलं अस्तित्व तयार होईल. सहकार महर्षी कारखाना, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साखर कारखाना सुद्धा बिनविरोध झाला, त्यासाठी आपल्या सर्वांची खूप मदत झाली. तालुक्यामधला सहकार आहे तो आज राज्यामध्ये आपला सहकार दिशादर्शक आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली सहकार चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि मी आपल्या खरोखर ग्वाही देतो की काँग्रेस पक्षाचं काम आपण तळागाळापर्यंत करण्याचा प्रयत्न करूया. प्रत्येक बूथवरती काँग्रेस शाखा आपण करूया, प्रत्येक गावामध्ये आपण जाऊन प्रत्येक बूथवर जाऊन आपण 100% प्रयत्न करूया अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि काँग्रेस पक्ष पूर्णपणे कसा वाढेल ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करू. तालुक्यातले ज्येष्ठ तरुण सगळ्यांना एकत्र आणून आपण मतभेद विसरून एकत्र पद्धतीने आपण करण्याचा 100% प्रयत्न करू. आपण सर्वांनी मला जिल्हा परिषदमध्ये असताना जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा खूप साथ दिली. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण प्रत्येक याच्यामध्ये मला आपण मदत केली. अशीच मदत आपण तालुका काँग्रेस अध्यक्ष असताना सुद्धा कराल अशी मी आपल्यातून अपेक्षा बाळगतो. आणि आपण सर्वांनी माझा सत्कार केला त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगमनेर तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपदी आपले जिल्हा परिषद सदस्य अजय भाऊ फटांगरे यांची निवड झाल्याबद्दल त्या तरुण मंडळींनी या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलेलं आहे. हा सत्कार समारंभ खरं म्हणजे संपन्न होत असताना आता गणेश भाऊंनी बरंच सांगितलं, प्रामाणिकपणा आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या ठिकाणी खरं म्हणजे प्रामाणिक जर निष्ठेने जर काम केलं तर नक्कीच यश हे मिळत असतं. अजय भाऊंची सुरुवात खरं म्हणजे युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदापासून झाली.
आणि जी थोरात परिवारावर असेल, तांबे परिवारावर असेल, जी त्यांनी प्रामाणिक निष्ठा ठेवून त्यांच्याशी जे प्रामाणिक राहण्याचं काम केलं, खरं म्हणजे अजय बाबूंना जे जे यश मिळत गेलं त्या प्रामाणिकपणाचं प्रत्येक वेळेस त्यांना खऱ्या अर्थानं फळ या ठिकाणी मिळालं नाही. आता आपण पाहतो संपतराव, आता मी नाव उल्लेख नाही केला, सगळेच मान्यवर आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सहसा थोरात साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना त्यांच्या तोंडून कौतुक शक्यतो कोणचं कधी ऐकायला आपल्याला मिळत नाही, परंतु थोरात साहेबांच्या मुखातून अजय भाऊचं खऱ्या अर्थानं कौतुक केलं जातं. याच्यातच अजय भाऊच्या कार्याची उंची किती आहे, ते प्रामाणिक किती आहे, हे आपल्याला त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समजत असतं. आता साहेबांनी त्या दिवशी सांगितलं, युवक काँग्रेसचं काम करीत असताना अजय भाऊनी पुढं खराडीला असा मेळावा घेतला, एवढे युवक कधीच त्यांच्या काळात पाहायला मिळाले नाही. एका वेळेस एवढे युवक अजय भाऊनी त्या काळात जमा केले. आज खरं म्हणजे काँग्रेसचा पडता काळ आहे, पडता काळ असा नाही, थोडा विचारांशी तत्वांशी भांडण आहे. ह्या काळात साहेबांनी अजय भाऊंवर विश्वास टाकला, याचा अर्थ यावरूनच आपल्याला समजतं का अजय भाऊंचं काम करण्याची पद्धत एक चिकाटी. आणि खरं म्हणजे जो माणूस प्रामाणिकपणे काम करतो ना, त्याला काय अपेक्षा असते. ज्या वेळेस आता समजा जिल्हा परिषद आता गावच्या विकासाची कामं तर केलीच, एक आपण इथं पाहतो अरुण, आपण साधे मार्केट कमिटी संचालक, आपल्याला गावातले दावे आवरण इथं बाहेरचे पुढं करतात. तर संगमनेरवरून साधारणतः 3-3 ते 4-4 वेळा संगमनेरला जाऊन पठारात येणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि ते काम अजय भाऊंच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कोणता वाढदिवस असो, कोणतंही काम असो, लहानातलं लहान, आता तर तरुणांच्या आता पोरांच्या वाढदिवसांना यायची बार त्यांच्या म्हणजे आमच्या नातांच्या त्यांनी फोन करायचा, माझ्या नाताचा वाढदिवस यावाच लागला, आले अजय भाऊ. म्हणजे हे पळणं किंवा एवढा वेळ देणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि ते खरं म्हणजे अजय भाऊनी एक वेगळं चैतन्य पठारात या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
कार्यक्रमाचं ज्याने नियोजन केलं त्यांचं प्रथमतः आभार. कुठलीही जाहिरात नसताना, कारण जाहिरात जर झाली असती तर संपूर्ण हा राऊंड भरला असता अजय भाऊच्या सत्कारासाठी. आणि आज आपण ज्या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित आहोत, कोणाचं नाम उल्लेख न करता, कारण कोणाचं नाव घेतलं तर एक जणाचं राहील. ज्येष्ठ कार्यकर्ते दत्ता आहे त्यांना मग अशी उपमा दिली आपल्या नाना मामाला, पांडू शेटगुले आपल्या पठार भागात मग दुसरे तयार होणार आहे, 100% होणार आहे. गप्प बसून सगळं व्यवस्थित होणार आहे, काय अडचण नाही.
तर आपण ज्यांचा या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित नियोजित केला आहे, अजय भाऊ फटांगरे सर्वांचे लाडके, मी तर म्हणलं लव चुंबकच मानावं लागेल यांना, कारण काय असेल त्यांच्यात गुणधर्म कळत नाही. आपण गेले एक 8-9 वर्षापासून जे जिल्हा परिषद सदस्य झाले आणि त्यांनी कामाचा धडाका, विरोधक असो कोणी असो कोणाला ते काही नाही म्हटलेच नाही. आणि तालुक्याला आपल्याला महत्त्वाचा व्यक्तिमत्वच नव्हतं का कुठलं बी कोणाचं PM असेल, कोणाचं हॉस्पिटलचं बिल कमी करणे असेल, कोणत्या अडचणी असतील, फक्त एक हक्काचा माणूस म्हणून आपण ज्यांना आजपर्यंत पाहिलं ते अजय भाऊ फटांगरे. जरी मिटिंगमध्ये असतील, फोन जरी केला नाही उचलला, परंतु एक 10 मिनिटामध्ये रिप्लाय करणारा माणूस फक्त एवढाच आहे. याच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपण जर पाहिलं साहेबांनी काय म्हणत असेल साहेबांच्या, आज जर आपण बंगल्यावर आपण थोरात साहेबांना भेटायला गेलो तर फार गर्दी असते, आपल्याला भेटताच येत नाही, महत्त्वाचं बोलता येत नाही. तसंच अजय भाऊ जर पठारात आले तर अजय भाऊ साठी सगळी जर या ठिकाणी गर्दी जमते. आणि अशी थोरात साहेबांनी योग्य अशी निवड आता सर्जेराव पाटलांनी माझ्या मित्रांनी सांगितलं की आपल्या पठार भागाला अतिशय सुंदर असा पठार भागाचा संपूर्ण तालुक्याला काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची निवड केली. साहेब फार धोरणी आहेत, साहेब कधी काय बोलत नाहीत, परंतु साहेबांच्या संपूर्ण एक ते नावा निश्चित साहेबांच्या लक्षात आहे. साहेब कोणाला काय बोलणार नाही, सांगणार नाही, परंतु साहेबांच्या सगळी नोंद आहे. जशी परमेश्वराकडे आपली नोंद आहे तर आपण सुद्धा सत्य राहायचे, कारण असं वाटलं पाहिजे विरोधी पक्षाला का याच्याकडे जाऊ का नको, कारण ज्यावेळेस आता निवडणूक येतील आपण याला भेटू का काय, त्यांना वाटलं पाहिजे की हे आपल्याकडे इकडे काय उपयोग होणार नाही, भेटू यांच्यापर्यंत जायला नको. इतकं एकनिष्ठ काँग्रेस पक्षाचे राहो आणि अजय भाऊचं नाव आपण सर्व पठार भागाला बळकट करावं लागेल. आणि भगवान दत्तात्रयांना प्रार्थना करतो की यांच्या हातून अशीच चांगली सेवा घडो. सर्वांच्या वतीनं भाऊला शुभेच्छा देतो. पुढील कार्यकर्ता आणि थांबतो.
वतीनं ज्यांची नव्यानंच संगमनेर तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे त्यांचा सत्कार समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी आणि विशेष करून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट अशी आपली मनोगत व्यक्त केली. गणेश सरांनी सांगितलं की सखाराम तुकाराम थांबवले पाहिजेत. त्याच्यानंतर सुरेश शेट्टीसुद्धा एक अतिशय प्रामाणिकपणे पक्षाच्या बाबतीत जी तळमळ व्यक्त केली ती अतिशय बरोबर आहे. परंतु आपण सखाराम तुकाराम थांबवण्यापेक्षा, कारण काँग्रेसच्या विचारधारा पाहिली तर काँग्रेसबरोबर सर्व तालुक्यातील कुटुंबातील कुटुंब प्रमुख या ठिकाणी या विचारधारेच्या बरोबर आहे. परंतु थोडं दुर्दैव आहे की कुटुंब प्रमुख एका पक्षामध्ये आणि कुटुंबातली जी काही तरुणाई आहे किंवा ज्यांची काही खऱ्या अर्थानं तरुणाई ती तरुणाई खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या ठिकाणी येवत असते. मध्यंतरीच्या काळामध्ये मी थोडा इकडं तिकडं गेलो होतो, परंतु तरुण कसा, कारण आता कैलास तिथं उपस्थित आहे, कारण कैलासनी मला सांगितलं, नाना काही जरी झालं तरी चालत, परंतु आपल्याला अजय भाऊला सोडायचं नाही. आणि आपण पाहिलं की साहेबांच्या सभेला खूप म्हणजे टोपीवाल्यांचं, म्हणजे टोपीवाले म्हणायचो आपण, परंतु त्या पद्धतीने या ठिकाणी कुटुंब नाहीत आणि वस्तुस्थिती तशीच आहे. भाऊ या ठिकाणी त्यांच्या पद्धतीनं जीवाचं रान करून या ठिकाणी पक्ष संघटन किंवा त्या तालुक्याला वेगळी धडाडी देण्याचं काम निश्चितपणाने करतील, परंतु आपण सुद्धा आपल्या कुटुंबाला सांभाळून आपल्या कुटुंबाचं सर्वच्या सगळंच्या सगळं मतदान या ठिकाणी काँग्रेस पक्षाला किंवा कुटुंब कसं काँग्रेस पक्षाच्या विचाराचं होईल. आणि ही जी तरुणाई इकडं तिकडं बाजूला गेलेली, मी अजय भाऊंना विनंती करतो की आपणही त्यांच्या घरापर्यंत काळजापर्यंत जावं आणि पुढच्या जो काही तुमचा एक एखादा जसा तुम्ही खराडीला मेळावा घेतला, या सर्व तालुक्याचा या ठिकाणी तुम्ही दौरा करा, तरुणांना समजून घ्या. तर तुमच्या आपल्या ज्या काही या पक्षाच्या ज्या काही शाखा आहेत त्या काढण्याचं या ठिकाणी तुम्ही ठरवलं, सगळं झाल्यानंतर एक खूप मोठा असा एक तरुणांचा मेळावा घ्या आणि त्या तरुण तो मेळावा ज्यावेळेस खराडीसारखे तरुण ह्याही मेळाव्याला उपस्थित आहेत त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण सर्वजण यशस्वी झाल्यासारखं वाटत आणि या लढाईमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊ अशी मी ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा भाऊंना खूप अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांची निवड झाली ते अजय भाऊ फटांगरे, नाना शेठ बालके, देवीदास शेळके, दिलीप शेठ आयर, रवी शेठ डोंगरे, आमच्या दत्त देवस्थानचे अध्यक्ष दत्तात्रय आबाळे, संपत शेठ आबाळे, नांदूरगावचे खंदरमाळचे सरपंच गणेश शेठ लेंडे, बाजार समिती संचालक सुरेश शेठ कानोरे, दादा पाटील आयर, ज्ञानू शेठ गडगे आणि या ठिकाणी दत्तूमामा शिंदे, या ठिकाणी जमलेले सर्वच. आपण या ठिकाणी अजय भाऊचा आपल्या पठार भागाच्या वतीने म्हणण्यापेक्षा बोटागाणाच्या वतीने या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते हजर आहेत आणि या ठिकाणी एक चर्चा झाली की तरुणांना पुढं संधी दिली पाहिजे. पण खरं म्हणजे तरुणांना संधी देताना तरुणांनी होऊन स्वतः पुढं आलं पाहिजे. ज्येष्ठ कोणी तुम्हाला मागं सारणार नाही हे मी ग्वाही देतो. कारण स्वतः होऊन आलं ना तर काय प्रॉब्लेम नसतो, स्वतः होऊन त्याच्यात सहभाग घेतला पाहिजे. गेली 25 वर्ष मी अकलापूरमध्ये सरपंच म्हणून काम करत असताना मी गेली 25 वर्षात विरोधकाच्या कोणाच्याही स्टेजवर गेलो नाही कधीच.
मी बाजार समितीचा 2 वेळा अर्ज भरला, 2 वेळा मला बाजार समिती संधी मिळाली नाही. तिसऱ्या वेळेस अर्ज भरला, साहेबांनी तिसऱ्या वेळेस मला संधी दिली. चौथ्या वेळेस मी न बोलताही मला साहेबांनी संधी दिली. मला याचं सांगायचं तात्पर्य, आपण स्वतः जर खास मनाने काम केलं, स्वतःहून काम केलं तर साहेब त्याची नक्कीच दखल घेतात. त्यामुळेच साहेबांनी अजयभाऊ फटांगरे यांना युवक काँग्रेस असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा जिल्हा परिषदचा बांधकामीचे सभापती, आपलं पशुसंवर्धन सभापती असतील आणि आता तालुक्याचे सर्जेराव पाटील ढमढेरे म्हटल्याप्रमाणे तालुका अध्यक्ष हे काय पद छोटं नाही, कारण मिलिंद कानवडे असतील, बाबा ओळ असतील, स्वर्गीय अशोकराव मोरे असतील यांनी सांभाळलेले हे अत्यंत माझ्या जे कार्य हरिभाऊ वरते त्यावेळेस होतं, अशी दिग्गजांनी हे पद सांभाळलेलं आहे आणि हे पद सांभाळणं म्हणजे तेवढी काही सोपी गोष्ट नाही आहे. तरी हे साहेबांनी अजय भाऊला कशासाठी दिले, त्यांच्यामध्ये ती कुवत आहे सांभाळण्याची, म्हणून त्यांना ते पद दिलेलं आहे. अधिकचं न बोलता आपण सर्वच या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची कोणाला कामं असतील, काय असतील, हे सर्व मोडून या ठिकाणी आपण या छोट्याशा सत्कारासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल पठार भागाच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं अजय भाऊचं अभिनंदन करतो आणि आपणा सर्वांचाच आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
छोटे खानी सत्कार समारंभाचे सत्कारमूर्ती सन्माननीय आदरणीय अजय भाऊ फटांगरे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेला हा सर्व मित्रपरिवार, या ठिकाणी साहेबांनी मागच्या आठवड्यात अजय भाऊवर काँग्रेसची तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी टाकली आणि ही जबाबदारी टाकत असताना मला असं वाटतं की त्यांच्यावर असलेला आमदार साहेबांचा एक विश्वास आणि त्याला निश्चित स्वरूपात अजय भाऊंकडून न्याय मिळेल अशी आपणा सर्वांच्या वतीने मी एकदा आशा ठेवून त्यांना शुभेच्छा देतो. अजय भाऊ, आता तुम्हाला साहेबांच्या मागे तालुक्याचं नेतृत्व करायचं आहे. आतापर्यंत तुम्ही एका गटाचं करायचं, तुम्ही पाहिलं असेल म्हणजे आपल्या पठारातल्या रस्त्यांची तर पार वाट लागली. काल परवा आदेश काळेसाहेब, आज मला वाटतं मी सकाळी पण टीव्हीला पाहिले की एका मंत्र्याकडे ती पिशवी भरलेली, तो म्हणे कपडे येते नोटा दिसत आहे. अशा प्रकारचं हे खोकं सरकार आणि त्याच्यामुळं म्हणजे आता तुमचे आपले आमदार तुमचे मित्र आहेत, त्यांना सांगा म्हणा काहीतरी आहे ना, हे आता जर बाई गाडीमध्ये टाकली एखादी बिचारी गरोदर बाई, तर डॉक्टर का जायची सुद्धा अवस्था राहील गरज नाही. अशा प्रकारचे रस्ते म्हणा तुमच्या काळात झाले, जरा गुळगुळीत रस्ते होतील अशा प्रकारचा तुम्ही त्यांना जरा परानी लावा असं माझं मत आहे आता साहेबांच्या वतीने. आणि करू ना आपण, त्याला काय अडचण नाही, आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही कधीही सांगा. या ठिकाणी तुमच्यावर ही जी जबाबदारी पार पडली, आम्ही तुमच्यासोबत सदैव आहोत, तुम्ही कधी आम्हाला हाका मारा. आणि या निमित्ताने मी समस्त पठार भागाच्या वतीने या ठिकाणी उमेशला बोलायला बोलवलं होतं. उमेश त्यांच्या वाड्यातून आता दादा पाटलाला तुम्ही या ठिकाणी म्हणतो ते बोला, इकडून वरतून ह्या वाड्यातून दिलीप राणा सुद्धा बोलायला लावा बरं का, बोलणार ना, बोलणार का? अरे वा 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 वा, किती उशीर झाला मला बघ. तर समस्त पठार भागाच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो, दादा पाटलांच्या वतीने, उमेशच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
गटनेते, त्याचप्रमाणे नुकतेच आता संगमनेर तालुका काँग्रेसपदी नियुक्त झालेले अजय फटांगरे साहेब यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर लोकांच्या मनातलं गणेश भाऊंनी सगळं काही सांगितलेलं आहे. आमचं 1000-1200 मतदानाचं गाव आहे कुरकुंडी गाव. त्या कुरकुंडी गावासाठी सुद्धा फटांगरे साहेबांच्या माध्यमातून वाल कंपाऊंड असेल, हायमॅक्स असेल, रस्ते असतील, बऱ्याचशा गोष्टी भाऊच्या माध्यमातून भरपूर काम केलेले आहे. आणि असंच यापुढे सुद्धा आमच्यावर असंच प्रेम राहू द्या आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज या ठिकाणी अजय भाऊंचा आहे ना सत्कार सोहळा ठेवलेला आहे. मलाही माहीत नव्हतं, राजवर्धनने फोन केला काल, म्हणे अरे असं असं इथं इथं सत्कार, एवढी लोक येतील हे मलाही माहीत नव्हतं. अजय भाऊ तुम्ही आहे ना तुमच्या ज्या वेळेस याचा कार्यक्रम होता ना, खंदरवाड कुठं झालेला होता वाढदिवसाचा, त्यावेळेस साहेबांनी तुमचं कौतुक केलेलं होतं. त्यावेळेस अजय भाऊचा ज्यावेळेस त्या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम होता त्यावेळेस अजय भाऊचं कौतुक साहेबांनी केलं होतं. एवढे लोक साहेबांनी माहीत नव्हतं अजय भाऊनी एवढे लोक पठार भाग एवढा जमावला आहे हे साहेबांनाच कळालं नाही. तिथं आल्यावर साहेब चकित झाले. बरोबर आहे का अजय भाऊ? आणि आज या ठिकाणी अजय भाऊचा आज आपण सगळेजण मिळून सत्कार करत आहोत. या ठिकाणी ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झालेले, संगमनेर तालुका अध्यक्ष, त्यामुळं त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मी अजय भाऊ फटांगरे हे पठार भागाचे नेते नसून आमचे पहिले जिल्हा परिषद सदस्य होण्याच्या आधी आमचे जीवाचे मित्र आहेत. पठार भागात त्यांनी एक तरुणांची फळी जी काही तयार केली आणि आपले नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी एक पठार भागातला हिरा निवडला. तो बी आता मामाने सांगितलं याच्या आधी वक्त्यांनी का पठार भागाला न्याय भेटत नव्हता. जुने काय जे कारभार मामा शेळके असतील, प्रभाकरजी भोर असतील, नाथाबाबा शेळके असतील, यांच्यानंतर कोणतरी एक तयार होत नव्हतं. तर अजय भाऊच्या रूपानं आपल्याला एक विठुराया तयार झाला आहे, तर विठुरायांना आपण असंच पुढं संधी, आज तालुक्यात संधी मिळाली, उद्या जिल्ह्याला संधी मिळेल अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
विषय असा की कोणाची अडचण असो, काही काम असो, त्यांना एक फोन केला का ते काम झालं पाहिजे. आणि भाऊ, आमची अशी इच्छा आहे का भाऊंना यापुढे एक खूप मोठ्या संधी भेटत जावो आणि असंच त्यांची भरभराटी होत राहो, हीच आमची शुभेच्छा भावना.